नमस्कार, मी kirtis recipe. तर आज मी तुम्हाला पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तर अगदी खमंग आणि कुरकुरीत होईल असाच मी बनवून दाखवणार आहे. आता कसं दिवाळी हा सण जवळच आलेला आहे, तर कुठल्याही सणासुदीला किंवा नाश्त्याला खायला हवा हवासा असा वाटणारा खमंग आणि कुरकुरीत आणि परफेक्ट पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तर तोच मी आज बनवून दाखवणार आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, इथं मी पातळ पोहे 1 किलो घेतलेले आहेत आणि ते आपल्याला सर्वात अगोदर चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही अशी बारीक कणी वगैरे असते आणि कचरा वगैरे असतो तर तो निघून जातो. चला आता आपण साहित्य पाहूया. इथं बघा, मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. जवळपास ते 1 कप शेंगदाणे आहेत, 1 कप डाळवा आहे आणि 1 कप सुकं खोबरं आहे, नंतर 1 कप काजू आहेत, अर्धा कप मनुके आहेत, काही हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत, कढीपत्ता आहे. नंतर घेतलेला आहे बघा धनेपूड घेतलेली आहे, थोडासा मसाला घेतलेला आहे, पिठी साखर घेतलेली आहे, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ. आता सर्वात अगोदर इथं आपल्याला काय करायचं आहे, पोहे भाजून घ्यायचे आहेत. आता इथं जाड बुडाची मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅसवर आपल्याला हे पोहे काय करायचे आहेत, मंद गॅसवर हे आपल्याला पोहे चांगले एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम बघा, सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत मी थोडीशी वाढवलेली होती आणि कढई गरम झाली की नंतर गॅस हा आपल्याला मंद करायचा आहे. आणि पोहे भाजले की नाही हे कशावरून ओळखायचं, तर त्यासाठी मी खास एक नवीन टिप सांगणार आहे. तर पोहे हे काय कुरकुरीत झाले की नाही कशावरून ओळखायचं, तर ते थोडेसे असे आकसल्यासारखे होतात, तर तेव्हा समजायचं की पोहे हे आपले चांगले भाजलेले आहेत आणि एकदम असे हलके होतात आणि असा कलर थोडासा चेंज होतो तेव्हा समजायचं की आपले पोहे हे भाजलेले आहेत. आता इथं पोहे आपले चांगले कुरकुरीत असे भाजलेले आहेत. आता इथं काय करायचं, किचन वाट्यावरच बघा मी 2-3 पेपर एकावर एक 2-3 पेपर टाकलेले आहेत आणि त्याच्यावर हे पोहे आपल्याला असे थंड होण्यासाठी काढायचे आहेत. आता इथं मी पोहे पेपरवर काढून घेतलेले आहेत आणि मध्ये थोडासा आपल्याला असा खड्डा करायचा आहे. तर चला आता आपण पुढची तयारी करूया. आता इथं गॅस चालू करून मी परत कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल थोडंसं घातलेलं आहे. आता इथं आपल्याला सर्व जिन्नस तळून घ्यायचे आहेत. आता तळताना इथं सर्वात सिक्रेट एक टिप्स पण वापरायची आहे, ती म्हणजे काय करायचं, अशी ही छोटीशी चाळण कोणाकडे सुद्धा असते आणि जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये सर्व जिन्नस तळून घेऊ शकतात. तेलामध्ये बघा मी इथं छोटीशी चाळण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे हे तळून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे चांगले असे तडतडेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता इथं शेंगदाणे चांगले तळलेले आहेत, ते चांगले नितळून तेल त्यातलं पूर्ण नितळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला लगेच ते या भाजलेल्या पोह्यावर शेंगदाणे काढून घ्यायचे. नंतर लगेच आपल्याला त्याच चाळणीमध्ये आपल्याला डाळवं हे तळून घ्यायचं आहे. आता हे डाळवं कसं अगोदरच भाजलेले असतात फुटाणे, तर ते तळायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदात हे तळून होतात आणि जास्त आपल्याला कलर चेंज होईपर्यंत तळायचं नाही. अगदी थोडंसं चेंज झाला कलर की लगेच आपल्याला काय करायचं आहे, काढून घ्यायचे आहेत. आता डाळवं देखील तळून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला सुकं खोबरं तळून घ्यायचं आहे आणि चांगलं कलर चेंज होईपर्यंत बघा खोबरं देखील तळून घेतलेलं आहे, चांगलं तेल नितळून ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच चिवडा बनवून बघा. तुम्ही या पद्धतीने एकदा जर बनवला ना चिवडा तर तुम्ही बाजारातून कधीच आणणार नाहीत. बाजारातला चिवडा तुम्ही खायचा विसरून जाल, हे मी गॅरंटीने सांगते. नंतर बघा आपण काजू देखील तळून घेतलेले आहेत. हा चिवडा एवढा टेस्टी लागतो की खरंच खूपच टेस्टी लागतो. तर इतका टेस्टी आणि घरी तयार करता येईल अशाच एका खास आणि सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला हा pohyacha chivda बनवून दाखवत आहे. तर एकदा नक्कीच तुम्ही ट्राय केला, एकदा जर तुम्ही हा चिवडा ट्राय केला की तुम्ही बाहेरून कधीही चिवडा आणणार नाहीत हे मी खात्री करून सांगते. नंतर बघा आपण मनुके तळून घेतले. नंतर तळायचे आहे आपल्याला हिरवी मिरची. तर मिरची चांगली कुरकुरीत झाली की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्ता आणि मिरची कुरकुरीत अशी चांगली झाली की लगेच ती देखील आपल्याला या चिवड्यावर काढून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, फोडणी तयार करायची आहे. आता तेल कढईमध्ये भरपूर असं होतं म्हणून मी काय केलं, तडका पॅन घेतलं. त्याच्यामध्ये बघा थोडंसं 5 छोट्या चमच्याने 5 चमचे तेल घेतलं. त्याच्यामध्ये सुरुवातीला हिंग, हळद, जिरेपूड, नंतर पिठी साखर, चवीनुसार मीठ, परत जे आपण काही मसाले घेतलेले होते तर ते आपण सर्व याच्यामध्ये घातले आणि मी इथं गॅस बंद केलेला आहे. याची चांगली अशी फोडणी दिली, म्हणजे तडका बनवला. आता ही फोडणी तयार केलेली आपल्याला ही या चिवड्यावर घालायची आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा चिवडा बनवून बघा, खायला खरंच खूपच टेस्टी आणि कुरकुरीत लागतो. आता ही फोडणी आपल्याला या चिवड्यावरून अशी ओतायची आहे.
तर पाहू शकतात काय मस्त असा सुरेख रंग आलेला आहे आणि फोडणी ही अशी म्हणजे परफेक्ट अशी झालेली आहे. आता इथं काय करायचं आहे, आपल्याला 2 झारे घ्यायचे आहेत. तर एका हातात मी मोठा झाऱ्या घेतलेला आहे आणि एका हातात छोटा. तर आपल्याला या दोन्ही झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हा चिवडा काय करायचा आहे, चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसाले याला लागले जातात. तर पाहू शकतात काय कलरफुल असा सुरेख असा इथं एकदम असा खमंग आणि कुरकुरीत इथं पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आहे तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर आपल्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. तर कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे. भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.